भंडारा जिल्ह्यातील पवनी परिसरातील अतिक्रमण हटवा. परभणी, माधुरी मिसाळ यांनी घेतली विविध विभागाच्या विकास कामांची आढावा बैठक. धुळे, बनावट करन्सीचा गैरवापर करणाऱ्या दोघांना पोलिसांनी घेतले ताब्यात. धुळे, कुख्यात गुंड नरेश गवळीची देवपूर पोलिसांनी काढली धिंड. जालना, अवकाळी पावसामुळे भोकरदन तालुक्यात नदी नाल्यांना पूर. जालना, गोदापट्ट्यातील 123 गावात मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली होणार बैठक. आंघोळीसाठी गेलेल्या दोघांचा वाघ नदीच्या पाण्यामध्ये बुडून मृत्यू. भुजबळ हे तिसरे उपमुख्यमंत्री, फडणवीसांचा प्लॅन, मनोज जरांगे पाटील. भिवंडी, भिवंडी वाडा रोडवर वाहतूक कोंडी. धुळे, माशाची भाजी कुत्र्याने खाल्ली म्हणून मुलाने केला आईचा खून.